नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तका इयत्ता 9वी. आणि मित्रांनो, आजचा घटक आहे आपला निरोप. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. निरोप आकृती बंद पूर्ण करा. स्पर्धेतील यशानंतर तुझे घरात झालेले स्वागत. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या वैयक्तिक मनानुसार लिहायचं आहे. आपले कशा पद्धतीने घरात स्वागत होते त्या पद्धतीने दोन शब्द या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहे. उदाहरणार्थ बघा, दादांनी पुष्पगुच्छ दिले आणि बाबांनी पेढे भरविले, अशा पद्धतीने आपले घरात स्वागत होऊ शकते. आकृतीबंध पूर्ण कर. निरोप देण्याचे प्रसंग कोणकोणते असतात? एक दिलेला आहे बघा यांनी, दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप आपण देतो, घरी आलेल्या पाहुण्यांना निरोप देतो. त्याच पद्धतीने इतर कोणकोणते प्रसंग आहेत त्यांची यादी आपल्याला करायची. बघा, या पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. सीमेवर जाणाऱ्या सैनिकांना आपण निरोप देतो. नवरी सासरी जाताना सुद्धा निरोप दिला जातो. सेवेतून निवृत्त होणाऱ्या शिक्षकांना, 12वीच्या विद्यार्थ्यांना आपण निरोप देतो. तसेच बदली झालेल्या शिक्षकांना सुद्धा निरोप दिला जातो आणि परदेशात शिक्षणात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील निरोप दिला जातो. अशा पद्धतीने यापेक्षा वेगळं जरी उत्तर असेल तरी ते योग्य आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. भाषा अभ्यास, अलंकार ओळख. देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर. या ठिकाणी आपल्याला देहाला ही मंदिराची उपमा दिलेली आहे आणि आतमध्ये परमेश्वर असल्याची या ठिकाणी हे दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी अतिशयोक्ती केलेले आहे. मंदिर म्हणजेच देह म्हणजेच मंदिर सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी अलंकार होतो, बरोबर आहे, अतिशयोक्ती अलंकार. खालील काव्यपंक्तीचे गट करून लघु गुरुच्या खुणा कर. तूच माझी माय तूच माझा बाप, त्याने आपोआप प्रेम जडे. बघा अशा पद्धतीने तूच मा जी माय तूच मा जा बाप, अशा पद्धतीने आपण यांचे गट केलेले आहेत तीन तीनचे. आता याला लघु गुरु आपल्याला खुणा करायचे आहे. बघा <clears throat> या ठिकाणी तू गुरु च लघु आणि मा गुरु अशा पद्धतीने, जी गुरु मा गुरु आणि ए लघु अशा पद्धतीने खुणा केलेल्या आहे. दुसऱ्या ओळीचे सुद्धा आपण गट केले आणि त्याच्या ठिकाणी खुणा केल्या. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने उत्तर लिहायचे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा आणि स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खालील वाक्य लेखन नियमानुसार कर. तोंडात गोळी घालून कैलासवासी झाले, म्हणजे याचा आपण अशा पद्धतीने शोधू उत्तर, तोंडात गोळी घालून कैलासवासी झाले. त्यानंतर चुकीची विरामचिन्हे बदलून वाक्य पूर्ण लिहा. खबरदार पुढे जाशील तर, अशा पद्धतीने आपण याचं लेखन करू शकतो. मी ही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा, या काव्यपंक्तीचा अर्थ स्पष्ट करा. उत्तर, महाराष्ट्र हे वीरांचे राज्य आहे. मी या महाराष्ट्राची कन्या आहे. वीरधर्म काय आहे हे मला माहिती आहे. मी ही वीरांप्रमाणे लढणे जाणते, असा या काव्यपंक्तीचा अर्थ होतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. देशाच्या सीमेवर लढता लढता शहीद झालेल्या मातेच्या मनात येणाऱ्या भावनांचे वर्णन तुझ्या शब्दात लिही. आता या ठिकाणी तुझ्या शब्दात म्हणजे आपल्याला जे वाटतं काय त्या मातेच्या मनामध्ये येत असेल ते विचार या ठिकाणी लिहायचे. एक नमुना उत्तर मी तयार केले, तुमचं उत्तर यापेक्षा वेगळं असू शकतं. उत्तर, देशाच्या सीमेवर लढता लढता शहीद झालेल्या सैनिकाच्या मातेच्या मनात आपल्या मुलाच्या वियोगाबद्दल अतीव दुःख आणि गर्व असतो. त्याच्या बलिदानाने देशाला सुरक्षित आणि स्वतंत्र ठेवण्याच्या लढाईत आपला मुलगा शहीद झाला, यामुळे तो अमर झाला, या स्मृतीने मातेचे मन भरून येत असते. आता दहावीच्या पुस्तकातील वीरांगना हा स्थूल वाचनपर पाठ वाच व त्याची वर्गात चर्चा कर, ही कृती आहे. याचं उत्तर आपण या ठिकाणी देऊ शकतो. तुम्हाला हा पाठ वाचून वर्गात चर्चा करायची. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, काही सूचना असतील तर कमेंट करा व तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. या पुढील व्हिडिओमध्ये तसेच अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.